परंपरा आहे ती सदैव चालत आली आणि सदैव चालत असताना शेवटी निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर महाराजांना विचारू लागले, संत मंडळी विचारू लागले की देवा माऊली, तुमचे गुरु कोण आहे? तर त्यावेळेस ज्ञानोबाराय म्हणाले की माझे गुरु कोण आहे? ज्ञानोबारायांचे गुरु कोण होते हो? बरं, आपले महाराज मंडळी कोण होते ज्ञानोबारायांचे गुरु? निवृत्तीनाथ होते. निवृत्तीनाथ होते. मग निवृत्तीनाथ होते, ज्यांचे गुरु होते ते ज्यांचे शिष्य निवृत्तीनाथांचे ज्ञानेश्वर महाराज होते. मग त्या ज्ञानेश्वर महाराजांचा अवतार कसा होता? कसा होता?
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार. सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार. सखा माझा ज्ञानेश्वर, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार.
त्या माऊलींचा महाविष्णूचा अवतार होता. आणि अशी चालत असली त्यांची शिष्य अशी सुंदर अशी परंपरा होती. आणि अशी शिष्य परंपरा चालू असताना परत ते जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणाले की ही शिष्य परंपरा सुंदरच चालू आहे, देवा त्यांच्यावर तुम्ही कृपा करा, कारण त्यांचा विश्वास जो आहे तो कशावर आहे? तुमच्यावर आहे. कारण तुम्ही या जगाचे, या सृष्टीचे काय आहे तर मालक आहात. आणि जर मालकावरच जर आपल्या भक्तांचा विश्वास नसेल तर चालणार आहे का? नाही. तर आपल्या स्वामीवर विश्वास पाहिजे. विठ्ठल, मी अल्पोची आहे देवा, देवा माझ्यावर काहीतरी कृपा करा, काहीतरी माझं म्हणणं ऐकून घ्या. मला जास्त काहीच नाही पाहिजे, फक्त तुमच्या पायाच्या जवळ आम्हाला बसू द्या. विठ्ठल.
आणि असं म्हटल्याच्या नंतर परत तुकाराम महाराज म्हणू लागले, तुकाराम महाराज म्हणू लागले की देवा, तुमच्या जवळच राहू, तुमच्या पायाच्या जवळच बसू. पण कसं बसू?
काय उणे तुम्हापाशी, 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 हो, काय उणे तुम्हापाशी. आम्ही तो अल्पची संतोषी, संतोषी. मी.